नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मंगळवेढा तालुक्यातील उचे ठाणे इथं आलेलो आहोत. तर इथं ककडीच्या प्लॉटसाठी आपण पाठीमागील 11 दिवसापूर्वी ALVIRON technology दिली होती. तर त्या टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे तर ते आज आपण जाणून घेऊयात. तर नमस्कार भाई, प्रथमतः तुझी ओळख सांग ना, नाव सांग तुझं.
नऊ. जय अण्णा शिंदे माझं नाव. उची गाव उचीठाण, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव गाव कुठलं? ओके, शाळेला कितवीला आहेस तू?
सातवी.
सातवीला. बरं, ज्यावेळेस आम्ही पाठीमागं 10-11 दिवस आलो होतो त्यावेळेस प्लॉट केवढा होता हे?
4-5 पानं होतं.
4-5 पानावर होता, बरोबर. तर त्यानंतर अल्ट्राकेन सॉईल दिलं होतं, बरोबर.
हं.
तर आपण प्लॉट पाहू शकतो शेतकरी मित्रांनो की प्लॉट काय स्टेजला होता तो, आणि तारीख मला वाटतं 29 होती ना, पण अजून थोडं बॅक घ्या, 29 फेब्रुवारी, बरोबर.
हं.
29 फेब्रुवारी दिवशी प्लॉट 4-5 पानावरती होता.
हं.
त्याच्यानंतर मला वाटतं अल्ट्राकेन सॉईलच्या 3 बॉटल दिल्या ना दिवशी, ते 3 बॉटल सोडल्या.
हं.
त्याचं काय बदल म्हणजे फुट्यामध्ये वाडीमध्ये काय जाणवते असतं?
चांगलं आहे.
चांगला आलाय ना. तर त्याच्यानंतर आपण फवारणीसाठी पानाची रुंदी काळ ते फॉलिअर म्हणून एक दिलं होतं, तर त्यानं काय बदल होतं?
हं.
पानाची रुंदीवर कशी वाटते तुला?
पानाची रुंदी वाढली, काळोखी आली.
काळोखी आली, बरोबर.
हं.
पण आता पुन्हा ते फुलासाठी पण रिबोस्टर एक दिलं होतं, गुलाबी कलरची बॉटल.
हं. हं, हं.
आता ती फवारणी किती दिवस झाले होऊन? मला 3 दिवस झाले वाटतं ते, हो ना, 4-5 दिवस.
हां, 4-5 दिवस.
तर ती फुलं कशी वाटतात आज तुला?
चांगले फुलं.
दाखव बरं आपल्या शेतकऱ्यांना. प्लॉटमध्ये आता काळोखी कशी वाटते?
चांगली.
इतर आजूबाजू जे आता बाया ते कामाला येतात, काय म्हणतात प्लॉट बघून?
हं. भारी म्हणजे चांगला पाहिजे.
भारी म्हणतात ना.
हं.
तर आज पप्पा काय योगा कारण बाहेर गेलेत देवाला, पण आता हे जे आपण जैविक जे वापरतो, मला वाटतं गेल्या वर्षापासून वापरतो पप्पा तुझे, बरोबर.
हं. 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 हं.
तर तुला काय वाटतं वैयक्तिक बाबा शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे का काय करायला पाहिजे?
हां, ही वापर पाहिजे.
वापरायला पाहिजे ना.
हं.
समाधान आहे कसं काय आई पप्पा वगैरे सगळे समाधान आहेत?
हां, समाधान आहे. हं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या आपले जे हे आहेत त्यांच्याकडून आपण त्यांनी जे त्यांनी सांगतात की बाबा जे ॲक्च्युली काय घडलं आणि काय आज प्लॉट, आज किती हाईट गेला प्लॉट?
आज कमीत कमी 5 फूट 6 फूट गेला असेल.
5 फूट, 5-6 फुटाच्या वर आहेत.
आता पाठीमागे पाहू शकतो आपण, हाईट पण चांगलेली आहे. ही प्लॉट 3 एकराचा आहे का नाही?
हं.
तर आपण पाहू शकतो शेतकरी मित्रांनो 3 एकराचा प्लॉट आहे आणि फक्त 11 दिवस मला वाटतं वापरण्या अगोदर ह्या स्टेजलाच प्लॉट होता इथं. 11 दिवसामध्ये एवढ्या हाईट आणि फुटव्यांची संख्या भरपूर आहे, पानांची कॅनोपी जबरदस्त आहे आणि व्हायरसचा कुठेही काही प्रादुर्भाव नाही आहे प्लॉटला. तर भैया, तू जे डेअरिंग करून जे मुलाखत दिली त्याबद्दल तुझ्या ALVIRON कंपनीकडून आणि आमच्या सर्व प्रतिनिधीकडून तुझे आम्ही आभार व्यक्त करतो.
हं. हं.
धन्यवाद.
धन्यवाद.